नमस्कार, OOAcademy Pune आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी DSFL Labortory Assistant ज्याच्यामध्ये ज्युनियर आणि सिनियर या दोन पदासाठीचं नवीन परीक्षा पॅटर्न आणि परीक्षेचं स्वरूप आणि पेपरची वेळ या ठिकाणी यांनी जाहीर केलेली आहे, ज्याच्यामध्ये एक टाइम बाउंड परिस्थिती असणार आहे. लेटेस्ट अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहे. लेटेस्ट अपडेट या ठिकाणी पाहण्याच्या अगोदर या ठिकाणी OOAcademyनं ज्युनियर आणि सिनियर लिपिक पदासाठी टेस्ट सिरीज तयार केलेली आहे, ज्यामध्ये फक्त 200 रुपये प्राइस आहे. तसंच फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच सुद्धा तयार केली, ज्याची फक्त 1000 रुपये फीस आहे. ते तुम्ही OOAcademy पुणेच्या ॲपवर जाऊन जॉईन करू शकता. तसंच ज्यांना ई बुक डाउनलोड करायचे ते ई बुक सुद्धा ऍप्लिकेशनमध्ये दिलेले आहे, तुम्ही तेथे जाऊन ते सुद्धा जॉईन करू शकता. तर या ठिकाणी यांची बॅच आणि सर्वच तुम्हाला अवेलेबल आहे. बघा यांनी काय आपल्याला अपडेट दिलेला आहे. यांच्या म्हणण्यानुसार तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो एकूण दोन स्लॉटमध्ये असणार आहे. 50-50 क्वेश्चनचे दोन स्लॉट. पहिला स्लॉट तुमचा ए जो असेल तो ग्रुप 45 मिनिटात सोडवायचा आहे. मग इथं तुमचे 40 प्रश्न सोडवले आणि 5 राहिले असतील तरी त्यांना काही देणे घेणे नाही, तो स्लॉट तुमचा आपोआप बंद होऊन जाईल आणि तुमचं नेक्स्ट सेक्शन त्या ठिकाणी चालू होईल. तिथं सुद्धा तुमचं तसंच आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी रिव्ह्यू करण्याची कोणतीही सोय त्या ठिकाणी नसणार आहे. म्हणजे जे काय तुम्हाला 45 मिनिटाच्या आत करायचं आहे, अन्यथा तुमचं रिव्ह्यू वाले प्रश्नाचे तुम्ही उत्तर दिलं ते योग्य आहे असं मानल्या जाणार आहे. तर या ठिकाणी यांनी दोन प्रकारे डिव्हायजन केलेलं आहे. ग्रुप ए मध्ये 7 मराठीचे प्रश्न, 8 इंग्रजीचे प्रश्न, 7 8 जीकेचे आणि 8 7 इंटेलेक्च्युअल टेस्टचे. सेम ग्रुपमध्ये 8 मराठी, 7 इंग्रजी, 7 जीके आणि 8 इंटेलेक्च्युअल टेस्ट असं त्यांनी केलेलं आहे. सायन्स जो आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याचे 20 प्रश्न पहिल्या स्लॉटमध्ये, 20 प्रश्न दुसऱ्या स्लॉटमध्ये. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी ग्रुप वाईज टायमिंग तुम्हाला 90 मिनिटाचे आहे. 90 मिनिटामध्ये आपल्याला हे सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही कुठलाही रिव्ह्यू ठेवायचा नाहीये. तसंच या परीक्षेसाठी जे नोट्स पाहिजे ई बुक स्वरूपात ती मी ॲपमध्ये अपलोड केलेली आहे. ॲपमध्येच तुम्हाला सर्व पेपर सुद्धा अपलोड केलेले आहेत, तर तेथे जाऊन तुम्ही ते सर्व पेपर सुद्धा डाउनलोड आणि सॉल्व्ह करू शकता. तर या ठिकाणी मी व्हिडिओला थांबतोय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. आपले सर्व टेस्ट सिरीज तुम्हाला बघा, परीक्षेला जाण्याच्या अगोदर तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप कसं आहे ते तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. आणि जी फास्टट्रॅक बॅच आहे, या फास्टट्रॅक बॅचमध्ये तिन्ही पदांचे लेक्चर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल आपण तुम्हाला अवेलेबल केलेले आहे, जे दोन्ही तुम्ही जॉईन करू शकता. Thank you, धन्यवाद.